झाल्याची घटना घटलेली व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला आज रोजी मोहन पाटील नावाचा विठ्ठलवाडी ट्रॅफिक डिव्हिजनचा हॉलदार उड्डाणपुरावरती तो ट्रॅफिकाचं नियोजन करत असताना त्याला एक माहिती मिळाली होती की त्या गुरुवास टावरच्या बाजूला काही रिक्षाचालक महिलेशी गैरवर्तन करत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर तो त्याच्या वार्डनसह तापडत त्या ठिकाणी गेला त्या ठिकाणी गेल्यानंतर एक रिक्षामधील दोन ते तीन इसम एका महिलेशी गाडीवरून ते महिले गैरवर्तन करताना दिसले दिसल्यानंतर त्यांनी लगेच त्यांना ताब्यात घ्यायचा के प्रयत्न केला असता त्यातील तीन इसमानी त्या ट्रॅफिक हवालदार व वार्डनला त्यांच्याशी बाचाबाची करून त्याचं शर्ट फाडून त्यांना मारहाण केली व त्याच्या सरकारी कामात त्यांना मारसा आणला त्याच्यानंतर त्यांनी इतर जे मार्शल वगैरे बोलून घेतलं आणि पब्लिकच्या आणि मार्सेच्या मध्यनं त्याला एकाला ताब्यात घेतलं दोन पळून घेतले होते त्यातल्या दुसऱ्यालाही आम्ही ताब्यात घेतलं तर दोघांना अटक करून केलेली आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे सरकारी कामात जाता व सरकारी नोकऱ्यावर हमला केल्याप्रकरणी सर यांची पार्श्वभूमीचे ना नाव काय आणि मध्य हे आता मेडिकल सर्टिफिकेट येणं बाकी आहे पण ते रिक्षाचालक आहेत तिन्ही जे आहेत त्यांच्या रिक्षा इथे चालतात आणि ते रिक्षाचालक आहेत त्या गुरवरच्या आसपासच्या परिसरामध्ये रिक्षा सुद्धा स्क्रॅप झालेली ते रिक्षा सुद्धा स्क्रॅप झालेली दिसून येत आहे त्या बाबतीत पण आम्ही पुढील कारवाई करत आहोत